Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
सन दोन हजार चोवीस दिनदर्शिका प्रकाशन समारंभ. दुगाव विविध कार्यकारी सोसायटीचे सन दोन हजार चोवीसचे दिनदर्शिका वितरणाचा कार्यक्रम श्री बाबूराव नामदेव सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली महात्मा फुले शिक्षण संस्थेचे अध्यक्ष, दुगाव विविध कार्यकारिणी सोसायटीचे चेअरमन व सर्व कर्मचारी, गावकरी, ग्रामस्थ यांच्यातर्फे दोन हजार चोवीसची दिनदर्शिका वितरणाचा कार्यक्रम आज रोजी संपन्न झाला. याप्रसंगी दुगाव ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच तसेच सर्व ग्रामपंचायत बॉडी, शिक्षण संस्था बॉडी व ज्येष्ठ नागरिक, ग्रामस्थ तसेच गावातील तंटामुक्ती अध्यक्ष, पोलीस पाटील व इतर सर्व ज्येष्ठ नागरिक व पदाधिकारी, गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. त्यावेळी सर्वांना शाल, पुष्पगुच्छ तसेच पेन व डायरी देऊन सर्वांचा सत्कार करण्यात आला. यावेळी चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक डॉक्टर सयाजीराव गायकवाड यावेळी उपस्थित होते. याप्रसंगी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष बी एन सर तसेच विनू पाटील यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले. तसेच सर्व वरिष्ठ पदाधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. याप्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेनेच्या जिल्हाध्यक्ष तसेच ग्रामपंचायत सदस्य माननीय सौ वैशालीताई सोनवणे यांनी मनोगत व्यक्त केले की, विविध कार्यकारिणी सहकार सोसा सेवा सोसायटी नसून शेतकऱ्यांची एक हक्काची बँक आहे. सर्व ग्रामस्थांनी योग्य तो प्रतिसाद दिला, नक्कीच ही संस्था दोन हजार चोवीसमध्ये अजून जास्तीत जास्त कार्यरत होईल. तसेच ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, पूर्ण ग्रामपंचायत बॉडीच्या वतीने वैशालीताई सोनी सोनवणे यांनी आश्वासन दिले की गावाच्या हितासाठी, जनसेवेसाठी ज्या ज्या ठिकाणी शक्य होईल त्या त्या ठिकाणी आमची समस्त ग्रामपंचायत बॉडी योगदान देण्यासाठी तत्पर राहील. तसेच विविध कार्यकारी सहकारी सोसायटी संस्थेचे कर्मचारी संतोष सोनवणे तसेच सेल्समन वैभव तांबे यांच्या अथक परिश्रमातून या संस्थेचा कार्यक्रमाचा समारोह झाला. तालुका प्रतिनिधी उस्मान शेख, हिंदवी स्वराज्य न्यूज, येवला.